नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं स्पाइस कन्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सध्या नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीसाठी सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण नवरात्र उपवासासाठी खूप छान कुरकुरीत असा डोसा बनवलेला आहे आणि त्याच्यासोबत आहे खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी. तर आता आपण पाहूया रेसिपी कसा बनवायचं ते. तर आपण त्याच्यासाठी अगोदर दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपण सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याचे साल काढून घेत आहेत. साल थोडेसे अलगदपणे आणि हळूवार काढायचे आहेत. आता आपण ह्याचे साल काढून घेऊन परत ह्या बटाट्यांना आपण स्वच्छ धुवून घेणार आहेत. तर आता आज आहे अष्टमीचा उपवास आणि अष्टमीचा उपवास जण धरतात. तर माझ्या घरी पण आज सर्वांनीच धरला आहे अष्टमीचा उपवास, म्हणून म्हटलं आज थोडीशी नवीन रेसिपी काहीतरी छान शेअर करावी. तर आपण हा कुरकुरीत डोसा शेअर करत आहोत. तर आता हे बटाटे आपले साल काढून झालेले आहेत. आता आपण हे बटाटे आहेत ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहेत. तर आपल्या चॅनलवर ज्या रेसिपीज आहेत त्या खूप सोप्या भाषेत आहेत आणि खूप सोप्या पद्धतीने आहेत आणि आपण सांगण्याची पद्धत पण आपली खूप सोप्या रीतीने आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण हे बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कट करून घेतलेले आहेत छोट्या छोट्या पिसांमध्ये आणि आता आपण हे कट करून घेतले की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण ह्याला ग्राइंड करून घेणार आहोत. ह्या बटाट्यामध्ये जे स्टार्च असतं ना, तर ते आपल्या डोशासाठी खूप उपयुक्त ठरतं, कारण त्याच्यामुळं जे आहे ते त्याचं बाइंडिंग जे आहे तर ते छान होतं. आणि आता आपण हे बटाटे कट करून झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेणार आहेत. तर आता हे आपले दोन बटाटे आणि एक वाटी भगर हे प्रमाण आहे. तर याच्यामध्ये सहा ते सात डोसे होतात. तर तुम्ही ह्याच्यानुसार तुम्हाला जर डोसे जास्त हवे असतील तर तुम्ही ह्याच्यानुसार हे प्रमाण जे आहे ते डबल किंवा ट्रिपल करू शकता. पाच ते सहा डोशांसाठी एक वाटी भगर आणि दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत मी. तर त्याच्यामध्ये पाच ते सहा डोसे आरामात होतात. तुम्ही ह्या प्रमाणानुसार तुम्हाला डोसा ज्या जसे हवे आहेत त्याच्यानुसार वाढवू शकता. तर आता आपण हे बटाट्याचं जे आहे बॅटर ते बाजूला काढून ठेवलेलं आहे. आपण आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भगर घेतलेली आहे. आता आपण ती भगर पण बारीक वाटून घेणार आहे. तर आता आपल्याला भगर बारीक वाटण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण भगर खूप हार्ड असते आणि बारीक वाटायला थोडासा वेळ पण जास्त लागतो. तर आता आपण भगर वाटताना त्याच्यामध्ये दोन ते तीन मिरच्या ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या तिखटानुसार मिरची कमी जास्त करू शकता, एक मिरची किंवा दोन मिरची पण टाकू शकता. आणि थोडंसं मीठ पण घातलं आहे आपण. आता आपण त्याचं एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण एका भांड्यात काढून घेत आहे.
मिरची पूर्णपणे तुम्ही स्किप केली तरीही चालते, पण त्याच्यामुळं जे आहे ना आपल्या डोशाला एकदम छान खमंग चव येते. म्हणून आपण आता हे एका भांड्यात काढून घेतलेलं आहे बॅटर भगरीचं आणि त्याच्यामध्ये आपण हे अगोदर काढून घेतलेलं बटाट्याचं बॅटर मिक्स केलं आहे. आता आपण हे दोन्हीही डोशाचं बॅटर जसं असतं ना ज्या कन्सिस्टन्सीमध्ये त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे मस्त हलवून घेणार आहे. आता तुम्ही गरजेनुसार याच्यामध्ये पाणी थोडंसं लागलं तर ॲड करू शकता. आपल्याला ही कन्सिस्टन्सी डोशाची जी असते ना आपली नेहमीची तर तशी बनवायची, तर त्यानुसार तुम्ही पाणी कमी किंवा जास्त करू शकता. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. भगर काढताना पण आपण पाव चमचा मीठ घातलं होतं आणि आता पण आपण पाव चमचा मीठ घातलेलं आहे. तर एवढं मीठ ह्या बॅटरसाठी पुरेसं होतं. आणि आता आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवून त्याला थोडंसं ऑइलनं ग्रीस करून घेत आहेत. आता हा पॅन आपला तापल्यानंतर पण आपल्याला आणखीन एक प्रोसेस करायची असते, ती म्हणजे थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा आणि नंतर हे पाणी आणि तेल आपल्याला टिश्यू पेपरनं स्वच्छ पुसून घ्यायचे, कारण हे जर पुसलं ना तर डोसा आपला एकदम छान पलटी करता येतो. तर ह्या बॅटरमध्ये सर्वात शेवटी आपण पाव चमचा जो आहे इनो घातलेला आहे, कारण आपल्याला डोसा मस्त जाळीदार बनवायचा आहे. आणि थोडंसं पाणी घालून परत एकदा हलवून घेतलेलं आहे. इनो सर्वात शेवटीच घालायचा आहे. पण पॅनवर मस्त हे डोशाचं बॅटर आहे ते पसरवून घेणार आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अगोदर मी एक चमचा घातलेला आहे, नंतर एक चमचा घातलेला आहे. आणि हा डोसा एकदम कुरकुरीत, तुम्ही असं वाटणार पण नाही की हा उपवासाचा डोसा आहे. इतका कुरकुरीत आणि इतका खमंग होतो चवीला की खरंच तुम्ही एरवी पण हा डोसा बनवून खाल तर एकदम छान बनलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता. तर ह्या डोशाचं वैशिष्ट्य जे आहे तर आपल्या नेहमीचा जो डोसा असतो ना त्यापेक्षा थोडासा वेळ जास्त लागतो भाजायला. तर आता आपण ह्याला पूर्ण साईडनं थोडंसं तेल टाकून घेणार आहेत आणि वरतून पण आपल्याला ह्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण ह्याला वरतून जर तेल लावलं नाही तर वरतून जे आहे ते थोडंसं ड्रायनेस येतो ह्या डोशाला आणि मग तो थोडासा चिरल्यासारखा वाटतो. तेल टाकल्यानंतर ह्याला मॉइश्चर होतं आणि मग आपला डोसा परफेक्ट बनतो. आपल्याला हा डोसा जो आहे तो दोन्ही साईडनं भाजून पण घ्यायचा नाही. आता आपण ही चटणी बनवून मी पण खूप कमीत कमी साहित्यामध्ये खूप टेस्टी चटणी बनते. तर त्याच्यासाठी आपण अर्धे वाटी शेंगदाणे, अर्धे वाटी सुकं खोबरं, मीठ, दोन चमचे दही आणि अर्धा चमचा साखर घालायचे. आणि आपण ह्याच्यासाठी सैंधव मीठ वापरून हे छान पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. आपली चटणी तयार आहे. आता आपला डोसा पण छान खरपूस भाजलेला आहे. आता आपण हा डोसा मस्त चटणीसोबत सर्व केलेला आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.